बालरंगभूमी परिषद मुंबईतर्फे महाराष्ट्राची संस्कृती, कला व परंपरांची तसेच लोककलांची महती लहान मुलामुलींपर्यंत पोहोचण्यासाठी राज्यभरामध्ये जल्लोष लोककलेचा या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. बालरंगभूमी परिषद जळगाव जिल्हा शाखेने दिनांक एकवीस व बावीस सप्टेंबर असे दोन दिवस आयोजित केलेल्या या महोत्सवात सातशे ऐंशी बालकलावंतांनी आपल्या कलांचे सादरीकरण केले. आज दिनांक बावीस दुसऱ्या दिवशी समूह लोकगीत व समूह लोकनृत्याच्या सादरीकरणात एकूण सत्तावीस शाळांनी सहभाग घेतला होता. पारितोषिक वितरण समारंभाच्या अध्यक्षस्थानी आमदार राजूमामा भोळे, जैन उद्योग समूहाचे अनिल जोशी, मृदंग ॲड्सचे सीईओ अनंत भोळे, ज्येष्ठ रंगकर्मी चिंतामण पाटील, बालरंगभूमी परिषदेचे अध्यक्ष योगेश शुक्ल, प्रमुख कार्यवाह विनोद ढगे, उपाध्यक्ष प्रशासन हनुमान सुरवसे, उपाध्यक्ष उपक्रम अमोल ठाकूर आदी मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. पारितोषिक वितरणाच्या सोहळ्याप्रसंगी प्रास्ताविकात प्रमुख कार्यवाह विनोद ढगे यांनी दोन दिवसात झालेल्या महोत्सवाचा आढावा मांडला. या महोत्सवात दोन दिवसात सातशे ऐंशी बालकलावंतांनी आपल्या लोककलांचे सादरीकरण केले. तसेच या महोत्सवाला शहरातील भवरलाल अँड कांताबाई जैन मल्टीपर्पज फाउंडेशन तसेच मृदंग सॅड यांच्या लाभलेल्या अनमोल सहकार्याबद्दल त्यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर श्रद्धा पाटील यांनी केले. जल्लोष लोककलेचा या महोत्सवात समूह लोकनृत्य, समूह लोकगीत गायन, एकल लोकगीत गायन, एकल लोकनृत्य, एकल लोकवाद्यवादन असा पाच कला प्रकारातील लोककला प्रकार सादर करण्यात आले. यात विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिके देण्यात आली.
सुनील पाटील यांचा report, Buland police times, Jalgaon.